शंकर देवाचे बाराजा मूर्ता पापऱ्या वातो कांडाला.
इकडे आजूबाजूला वाघ आहेत. जय गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. तुम्हा सर्वांना आज श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या सणाची आपण वर्षभर वाट बघतो आज तो सण आहे, म्हणजे आपला गणपती बाप्पाचा मोठा उत्सव. आज घरोघरी गणपती असतात, तर आज तो उत्सव आपला हिंदू समाज साजरा करत असतो. तर आज अशा गणेश उत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण चाललोय आता आपल्या भांजेला या मुहूर्तावरती गाडी घ्यायची आली. सध्या या चांगल्या मुहूर्तावरती गाड्या घेतात, तर आपल्या भांजेने देखील घेतले बाईक, तर ती बाईक घ्यायला चाललो आता आपण. आणि त्याच्यानंतर आपण घेणार आज गणपती बाप्पाचं दर्शन. आणि तुम्हाला असेच आपल्या ब्लॉगमध्ये नवीन नवीन दर्शन बघायला भेटणार आहेत. तर चला, जय श्री गणेशा. पोचलो हो, व्हाईट कपडे घातले आणि बसा भांजीने आपले. भूषण कसं काम बघ. आता पोचलो आपण डावडीला, बुलेटच्या शोरूमला. ते आपल्याला बघायला भेटेल आता. गाडीवर ढाकण दिले. गाडी तर कशी आहे साडे, तुम्ही बघले गाडी? हा गाडी बघली का? बघितले ना? आता बघू, मिनी ना बघली. ताई गाडी बघली का तुम्ही? ताईनीच घेतली मग. चांगली खुशी दिसतं शर्ट बघ कसा घालून आले.
And I've been the same way since high school. Uh, I look shorty right in her brown eyes. She about to take a trip to cloud.
निघले दोन्ही भावासांची. जय गणपती बाप्पा मोरया. पहिले आपल्या काकांच्या गणपतीचं दर्शन घेऊ दे, त्यानंतर आपल्या बाजूचं करू. मग त्यानंतर बघत राहा तुम्ही आपल्या चॅनेलवरती आज कुठे कुठे आम्ही दर्शन घेणार आहोत. असंच तुम्हाला दहा दिवस आपलं गणपतीचं दर्शन होणार आहे. त्या दुसरे पण असतील ते पण आपण सोळा दिवसाचं एकवीस दिवसात ते पण दर्शन घेऊ. बघत राहा आपल्या चॅनेलवरती कुठे कुठे जाणार. जर तुमच्या इथे गणपतीला पाय पडायला यायचं असेल, तुमचा ब्लॉग बनवायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, नक्कीच तुमच्याही गणपतीचं आपण दर्शन घेऊ. आपल्या घरच्या देवाचं दर्शन घेऊ. आपल्या काकाजी तर झाली आरती ना झाली अजून आरती? तो आरती बाकी आहे. पूजा गावाले काल नाही आलं का? सध्या पूजा चालू आहे, नंतर आरती होईल आपली. जय श्री श्याम.
श्री महागणपती.
अरे आपली मंडळी पहिली झाली इकडं. का आले दर्शन घ्यायचं भाऊ? भाऊ पूजेचा नव्हता बसला, पूजे नव्हता बसले ना? असला येतं ना. ही माझी अस मम्मी श्रीकृष्ण. त्याला पाच दिवस आहेत ना जावा लागेल नंतर चांगलं रे. अरे पाच दिवस आहेत ना? हा, तेच म्हणतो. पाच दिवस. गाईज आमचा हा दक्ष आहे ना, नाही डेंजर आहे. दस कितवीला आता तू? चौथीला. गाईजला कसं सांगशील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांग जरा, यांना सांग. आवरे व्हिडिओ बघतो जरा आमच्या नानाच्या चॅनलला. यांना सांग ना मग, मरू दे ना. यांना सांग आमच्या नानाच्या चॅनलला सबस्क्राईब कर म्हणून. यांना सांग पहिले. हा नको नको सबस्क्राईब करायला नको, बोल ना. ते आमची पहिले मग thank you. आवरा तू बोल. अरे काय माणूस आहे रे योस पोऱ्याचा. बोल ना, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बोल. नको का नको. अरे करा मरू दे. अरे बोल बोल लवकर बोल, का सबस्क्राईब करा बोल. तुला कटायला पण यांना सांग. नको बोलते, जाऊ दे, चल जाऊ दे, चल जाऊ दे, त्याला नाही इंटरेस्ट. पाया पडा. दादा कुठे आले?
तिकडं.
द्या. अर्चना नाही आली का अजून? हा बर. घरवाली पहिलेच बसली जेवायला. हा ना बाबा काय बोलता? हे आमचे बाबा बघू शकता तुम्ही. बाबाजी वय किती आहे बाबा? ऐंशीच्या वरती. बाबाजी ऐंशी वरती वय झाले ना. गणपतीला आता येता इथं दहा दिवस गणपती आहेत, बाकी दीड दिवसाचं करून येता. पाच दिवस आहेत, सातच सात, पाच ना सात दिवस आहेत. नमस्कार. नंतर गणपतीवर दर्शन घेऊ, जाऊ दे, आजच जेवण टाकतात. सात दिवस आहेत ना? हा
मला सांगायला आले मम्मा माझे असं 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 केलं.
बघा गणपती बाप्पा.
ए नानाला ऐकर ऐकर ऐकर
ए दीदी हाय कर. हा कर मग जेवायला कर.
भाऊ बसा.
वाटाण्याची भाजी, बिड्डा भात, पापड, लोणचा, शेवया, गवार,
हा अजून गण तुम्हाला धवलाची ऑर्डर द्यायची असेल तर आमच्या बोला द्या का ऑर्डर लागणार बिगणार. बाई एक धवला शॉर्टकट काय शॉर्टकट धवला बोलते का?
खीर. नको.
अरे बोल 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 बोल. अरे प्रशांत काय बोलतो हा?
हाय, कसं आहेस?
एकदम मजेत. कुठं आले तू?
अरे ये गणपती आले.
प्रशांत नाही वय.
भाऊ बसा.
बोल बोल चल बोल. एक एक शॉर्टकट धावला मार चल.
आता कसं बोलू जाऊ तुला?
गणपती बाप्पा मार ना, मार चल धावला मार. ए बाय बाग गणपती धावला बोलतो. बोल बोल लवकर बोल.
गणपती देवाचे बाराजा मूर्ता पापऱ्या भातो कांडाला जावारा जावारा शंकर देवाचे बाराजा. मोरता पापऱ्या भातो कांडाला जावारा जावारा दत्त देवाचे बाराजा. मोरता पापऱ्या भातो कांडाला आजचा दिवस सावरणा सोनियाचा. कुकवा पाऊला चालून येते, कुकवा पाऊला चालून येते. बस कर.
हा बस ना भरलो डायरेक्ट जेवायला बसल्या. सुमित कसं करायचं यार? हा अरे आलो लेट नाही, पण मागच्या वर्षी नव्हतं आलो ना, म्हणून मी आता डायरेक्ट जेवायलाच बसल्या. काय किस्साच केले मी गणपतीच्या पायांना भरलो, डायरेक्ट जेवायला बसल्या. सुमित संजय दीड दिवसा गणपती आहेत ना, चालतं ना. थांबा पहिले पाया पर पाया परून येता. पाया ना पडता डायरेक्ट जेवायला बसले. पाया ना भरलो, डायरेक्ट जेवायला बसलो. आवरा अरे कमी कर.
लॉक करून टाकलाय मी मोबाईल.
हा चला आता आपण चाललो भूमी लॉन्च मध्ये. आपला मित्र आहे सागर, त्याच्या घरी चाललोय. चला आता जाऊ. एकवीस मजल्यावरती आहे सागरचा रूम, तर आता आपण तिथे चाललो गणपतीला. आपला मित्र आहे सागर, भूमी लॉन्च गजरा इथे राहतो आपला टायगर गावचा. तर तुम्हाला बघायला भेटेलच. तर आज दीड दिवसाचा गणपती असतो सागरच्या घरी, म्हणून जरा लवकर तिकडे जाऊन येता पहिला, आणि नंतर आपल्याला अजून फिरायचं आहे. दीड दिवसाचा गणपती बाकी आहेत आपले. तर आता सागर आपल्याला घ्यायला बाहेर झालाय. काय बोलतो बाबा, किती वर्ष आले आपल्या गणपती सागर?
झाले तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले ना. मी तिन्ही वर्ष आलोय.
हा, तिन्ही वर्ष. अरे तू माझा चांगला मित्र आहेस रे.
हा हा चांगला मित्र आहे का? वाईट मित्र कोण आहे?
आहेच भरपूर, तुला नंतर सांगेन.
पण त्यांचे चुलते इकडे आहेत ना, मग ते प्रत्येक कार्यक्रमात आपले असतात.
मम्मी ते पिशवी बस ना अजून दोन मिनिटं.
आता आपण खिडकाळीला आलोय आपल्या भाऊजींकडे. ईशान काय बोलतो भांजी आपला? आणि तिकडे घरमालक बघू शकताय कसा वाडी सजवत आहे. वाघाची वाडी आहे इकडे, आजूबाजूला वाघ आहेत, वाघाची वाडी. अरे विकी भाऊजी काय बोलतात, बरं आहेत ना? चिल्ली बनवायला चालू केले, पण आता चिल्ली खायला मी नाही आहो. पार्सल द्या पाठवून रच्चे लेट येईल.
फक्त ट्रायच करायचं.
काय बोलता भाऊजी?
चला.
भाऊजी बा जशी वय होतं जवान होत चालल्यान. वाघाची वाडी ना का? काय चिल्ली विल्ली आहे का? काय तुम्ही काय बोलता, बरे आहेत ना? मस्त मस्त. पण चिल्ली खायला मी नाही आहे, चालू पाठवून द्या. मस्त.
ठीक है, इसको क्यों नहीं लेके आया?
किसको, बीबी को लेके आएगा, लेके आएगा,
हाँ, कल लेके आएगा, गणपति की नहीं लेके आएगा तो कभी कल तो दुकाने के रहेगा, विसर्जन है तो कल का लेके आएगा, लेके आने का नहीं रे.
कल लेके आएगा ना.
सात दिवस सुट्टी आहे का तुला? इकडे इकडे बाप्पा गेला का? हम्म पप्पा ना बाप्पा गेला ग. हा नाही केला. जमा पाया पड, जा पाया पड, जा पाया पड, जा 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 लवकर ये, ये लवकर. पर पाया पड. हा पर पाया, हा बोल. हा इकडे बघ. हा बस. ए लिओ नाही रे, एवढे असतात. हा
Next day.
आरती झाली का? आता आपले गणपती निघतील आता दीड दिवसाचं गावातनं सगळं तल्यावरती. लास्टचा निरोप. मग काय असतं बोल ना का तरी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर काय बोल
गणपती बाप्पा मोरया.
ना पुढचा
पुढच्या वर्षी
लवकर या. तो आजच आपलं गणपती विसर्जन दीड दिवसाचं आहे ना. आज आपल्या तल्यावरती तुम्हाला दाखवतो आज आपला देसाई गावाचा तला ना. आता आपल्या गावातले सर्व दीड दिवसाचे गणपती येतील. मग तल्यावरती बघू शकता कसं डेकोरेशन केलं आमच्या पोरांनी, जय वाघेश्वर विसर्जन मंडळ. तर चला जाऊ आता तल्यावरती आपण. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला देसाई गावचा तलाव आणि आपल्या विसर्जन मंडळाने केलेली तयारी बघू शकता. सर्व टी शर्ट तसंच गणपती बाप्पाला आता इथं मधीन ठेवतील ना, मग तिकडे वरती आतमध्ये घेऊन जातील आपली सगळी पोरा. आता आरती चालू आहे. मोरया मोरया. आता आतमध्ये मधल्या भागी जाऊन तिथे विसर्जन केला जाईल. मोरया मोरया बोल मोरया. बघू शकताय स्वामींची मूर्ती.
असते असते सर्व गणपती येतात म्हणून आता ही तिसरी फेरी आहे. तर अजून गणपतीची एक फेरी बाकी आहे. जसं गणपती येतात तसे अर्धे अर्धे आपले विसर्जन करतात. बाहेर काढ ना, बाहेर काढ. हा, जा सोर सोर. आता आपला शेवटचा गणपती बाप्पा विसर्जन होतोय. सचिन म्हात्रे, समीर म्हात्रे.